तर आज WMPLच्या पहिल्या सीझनच्या captain, winning captain, champion captain आणि ज्यांनी एक हाती सामना जिंकून दिला शेवटच्या असंही आपण म्हणू शकतो, अनुजा पाटील आपल्यासोबत आहेत. अनुजा, खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
आपण प्रश्न विचारू शकता आजच्या सामन्याबद्दल, प्लीज.
अनुजा, कॅप्टन्स नॉक खऱ्या अर्थाने म्हणता येईल. बॅटिंगमध्ये 30 रन आल्या, त्यावरती तुझे आणि श्वेताची पार्टनरशिप चालू होती, त्यावेळी हे चर्चा चालू होती की हा एक्सपिरियन्स जो आहे जो कामी येतोय, जिथे स्क्वेअर कट किंवा बिहाइंड the third man त्या रिजनमध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणावर रन स्कोअर केला, तो एक हे ती स्ट्रॅटजीबद्दल काहीतरी सांग. आणि दुसरा हे शेवटची ओव्हर तुझ्या शब्दात कशी तू डिस्क्राईब करशील?
ज्यावेळेस श्वेता माने आणि आम्ही खेळत होतो तर आम्हाला माहिती होतं की आमच्या पार्टनरशिपची खूप गरज आहे आणि आम्हाला असं होतं की 16-17 ओव्हरपर्यंत आम्हाला दोघींना तिथे राहायचं आहे आणि आम्हाला आमचे स्ट्रॉंग एरियाज माहिती आहेत, त्याच्यावरतीच आम्ही बिलीव्ह करतो आणि त्याच्यामुळे आम्ही अशा मॅचेसमध्ये आपल्या स्ट्रॉंग एरियावरच खेळायचं असं आम्ही कन्व्हर्सेशन करत असतो.
आणि शेवटच्या ओव्हरबद्दल?
तसं तर प्रेशर माझ्यावरही होतं, पण माझा एक्सपिरियन्स या वेळेस कामाला आला असं म्हणायला काही हरकत नाही.
आणि ऑफकोर्स पहिल्या बॉलवर सिंगल, दुसऱ्या बॉलवर फोर आली, पुढचे दोन बॉल सिंगल सिंगल, दोन बॉल दोन हव्यात. आणि त्या वेळेला मग as a captain, as a bowler कुठेतरी मग तो काय विचार चालू असतो की आता दोनच रन्स हव्यात, समोरच्या, खरं तर सामना समोरच्या टीमच्या हातात आहे, आपल्याला आपल्याकडनं काय करता येईल, तर ती थॉट प्रोसेस काय असते त्या दोन बॉलसाठीची?
माझं असं होतं की मॅच लास्ट ओव्हरपर्यंत जाणार आणि मला माहिती होतं की माझी रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे. ज्यावेळेस मी बॉलिंग करते तेव्हा मला माहिती होतं की माझा स्टॉक बॉल काय आहे आणि मी त्याच्यावरतीच बिलीव्ह करून तोच मी लास्टपर्यंत टाकत राहणार. आणि शेवटच्या 2 बॉलला मी तेच केलं, फक्त स्पीड व्हेरी केलं, पण माझा स्टॉक बॉल होता तेच मी लाईन अँड लेंथ तीच ठेवली होती.
आणि रिटर्न कॅच येईल एक्सपेक्टेड होतं?
अशा सिच्युएशनमध्ये काही सांगता नाही येत, पण सगळ्यासाठीच मी रेडी होते.
सुपर. आणि पहिल्या वहिल्या WMPLची विजेती कर्णधार, तर ही भावना काय आहे?
इतिहास घडला असं म्हणायला काही हरकत नाही. आणि पहिलंच वर्ष होतं WMPLचं, तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि रोहितदादा पवार तसेच team owner Manpreet sir, Mudita ma'am यांना मी thank you बोलतोय, कारण त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला रिस्पॉन्सिबिलिटी आमच्यावर जी दिली होती ती आम्ही चांगल्या पद्धतीने थ्रू आउट the tournament आम्ही पार पाडली आणि ॲज अ टीम आम्ही खेळलो, त्याच्यामुळे आम्हाला ट्रॉफी आम्हाला मिळाली.
Anuja, congratulations.
Thank
Throughout the tournament तुम्ही एकही मॅच हरला नाही आणि कम्प्लिटली तसं डॉमिनेट केलं तुम्ही बाकी सगळ्याच संघांना. त्याबद्दल काय सांगाल?
प्रॅक्टिस मॅचेसमध्ये आम्ही एकही मॅच जिंकलो नव्हतो. त्याच्यामुळे आम्हाला टुर्नामेंटच्या आधी आम्ही असं ठरवलं होतं की थ्रू आउट the tournament आम्ही डॉमिनेट करणार आणि आम्हाला ती जिंकायची भूक होती आणि त्याच्यामुळे आम्ही ॲज अ टीम आम्ही खेळलो आणि आम्ही जिंकलोही.
आणि टीममधल्या, रादर टुर्नामेंटमधल्या यंग प्लेयर्स कुठल्या अशा वाटतात की ज्या पुढे येऊन महाराष्ट्रासाठी आणखी चांगलं कॉन्ट्रीब्यूट करतील?
जसं खुशी मुल्ला आहे आणि चिन्मयी बोरफळे, तसेच सोलापूर स्मॅशर्समध्ये ईश्वरी अवसारे होती, भाविका अहिरे आहे. तसेच शाल्मलीने ज्या प्रेशर सिच्युएशनमध्ये येऊन बॅटिंग केली तर तेही खूप तिची चांगली इनिंग होती. त्याच्यामुळे आम्ही मॅच असं वाटत होतं काही पॉईंटला की आमच्याकडून मॅच गेली, पण असे यंगस्टर्स आहेत की जे रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन खेळत आहेत आता आणि त्याच्यामध्ये उत्कर्षा कदम ही खूप चांगली फिल्डर आहे आणि आमच्या टीमला तिच्यामुळे खूप फायदा झाला आणि थ्रू आउट the tournament त्यांनी खूप चांगली फिल्डिंग केलेली आहे. तर असे यंगस्टर्स आहेत की श्वेता सावंत असेल, परत त्याच्यानंतर सुहानी खंडळ आहे, असे खूप बरेच यंगस्टर्स बघायला मिळाले या टुर्नामेंटमध्ये आणि नक्कीच ते महाराष्ट्रासाठी खेळतील, तसेच इंटरनॅशनल खेळतील आणि महाराष्ट्राला ट्रॉफी घेऊन देतील.
आज बराच क्राऊड आला होता दोन्ही टीम्सला सपोर्ट करायला. कितपत प्रेशर, कितपत प्रोत्साहन मिळत होतं पब्लिककडून?
तसं बघितलं तर थोडं प्रेशरही होतं क्राऊडचं, कारण एक्सपिरियन्स प्लेयर्स खूप कमी होते आमच्या टीममध्ये आणि माझ्यावर जी रिस्पॉन्सिबिलिटी होती त्याच्यावरतीच मी फोकस करत होते आणि मी ॲज अ टीम म्हणून मी त्यांना एकच ॲडवाईस देत होते की कोणत्याही सिच्युएशनला पॅनिक होऊ नका, कारण असे क्राऊड आणि मीडियाची सगळ्यांना सवय नाही आहे. आणि पण ते ॲज अ टीम आम्ही केलं की कोणत्याही सिच्युएशनला आम्ही पॅनिक नाही झालो आणि त्याच्यामुळे रिझल्ट आम्हाला मिळाला.
अनुजा, टुर्नामेंटपूर्वी काही लोकांचं म्हणणं होतं की तू आणि श्वेता सिनियर खेळाडू आहेत, पण बाकी सर्व इनएक्सपिरियन्स आणि खूप छोट्या मुली घेऊन तुम्ही खेळतायत. आता काय सांगाल तुम्ही?
ऑक्शननंतर बरेच लोक असं बोलले होते की म्हणजे सगळे ज्युनियर्स घेऊन खेळणार आहेत हे, आणि तसं तर मग प्रॅक्टिस मॅचेसमध्येही आम्ही हरलो होतो. तर मला फक्त असं होतं की त्यांच्यावरती खूप ट्रस्ट होता, कारण मी स्वतः त्यांना बघितलं आहे खेळताना. इन्व्हिटेशन मॅचेस असतील, स्टेटला वेगवेगळ्या एज ग्रुपला ते खेळतात आणि त्यांनी ज्या त्या लेवलला ते परफॉर्म करून ते डॉमिनेट करून आलेले आहेत. त्याच्यामुळे मला त्याचा एक फायदा झाला की जे प्लेयर्स मी घेतले होते यंगस्टर्स, ते मला माहिती होते की ते माझ्या टीमचे की प्लेअर ठरतील. आणि खुशी मुल्ला असेल, चिन्मयी बोरफळे असेल, तसेच सुहानी आणि अक्षया जाधव, त्या यंगस्टर्समुळे आम्ही स्वतःही श्वेता माने आणि मी आम्ही स्वतःही मोटिवेट होत होतो त्यांच्यामुळे, कारण पूर्ण टुर्नामेंटमध्ये ॲज अ टीम आम्ही खेळलो आणि त्या यंगस्टर्सचा त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे.
थोडी आत.
अरे फेसवर येते, फेसवर येते रे, फेसवर येते.
मागं तिकडून
कट. फेसवर येते.
माझ्याकडे.
कोणीकडे पाठीमागे त्यांच्याकडे, हां त्यांच्याकडे दे बस.
फायनलचा सामना फायनलच्या सामन्यासारखाच झाला. अत्यंत रोमांचक झाला होता सामना. सामन्यात भरपूर टर्निंग पॉईंट होते, पण तुमच्या मतानुसार सामन्याचा मेन टर्निंग पॉईंट कुठला होता?
जी 19th over होती, 19वी ओव्हर, त्याच्यामध्ये आम्ही 5 रनच दिले. त्याच्यामुळे मी लास्ट ओव्हरला जेव्हा मी आले त्याच्या 6 बॉलमध्ये 9 रन होते. त्याच्यामुळं मला असं वाटलं होतं की मी डिफेंड करू शकेन, पण जी 19 ओव्हर होती ती खूप महत्त्वाची होती.
सीझन 1 WMPLचा पुण्यामध्ये पुणे वॉरियर्सच्या फॅनसाठी तुम्ही काय सांगताल?
फॅन्ससाठी तर एवढं सांगायचं आहे मला की त्यांनी आम्हाला throughout the tournament first मॅचपासून last मॅचपर्यंत खूप सपोर्ट केला आणि त्यांच्या फॅन्सच्या सपोर्टमुळे आम्ही मोटिवेट झालो आणि असं होतं की आम्ही जिंकण्यासाठीच खेळायचे, कारण त्यांचे विशेष आणि ब्लेसिंग्स आमच्यासोबत होते.
कधी वाटलं होतं, लास्ट ओव्हरमध्ये वाटलं होतं सुपर ओव्हरला जाईल मॅच?
लास्ट ओव्हरला वाटलं होतं, ज्यावेळेस मला बाउंड्री गेली होती तेव्हा मला वाटलं होतं की सुपर ओव्हरला जाईल, पण असं होतं की माझं की सुपर ओव्हरपेक्षा जर मॅच जिंकता आलीच तर त्याच्यासाठी ट्राय करूयात.
यंगस्टर जसे म्हणतात लेडी डॉन आणि सायलेंट किलर, सर्वांना फोटो काढायचा होता अनुजासोबत, अनुजाला फोटो काढायचा होता सायलेंट किलर सोबत. तू शोधत होते आता, ही जोडी किती कामाला आली शेवटपर्यंत टीमसाठी?
आमचे जे बॉन्डिंग आहे, आमचं जे बोलणं होत असतं ते क्रिकेट म्हणजे ऑन the field आणि ऑफ the फील्डही होत असतं. त्याच्यामुळे आम्हाला आमची पार्टनरशिप माहिती आहे ऑन the field आणि ऑफ the field, आणि आम्ही एकमेकांच्यावर खूप विश्वास ठेवतो आणि आम्हाला माहिती आहे आमची रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे, ॲज अ सिनियर प्लेअर आमची रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे, तेच आम्ही थ्रू आउट the tournament करत आलो.
आणि तुम्ही विजेते झालायत, पुन्हा एकदा तुझं अभिनंदन. आणि एक सल्ला काय देशील या प्लॅटफॉर्म थ्रू ज्या नवीन मुली क्रिकेट करिअर म्हणून पाहतात त्यांच्यासाठी?
जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या मुलींनी अशा टुर्नामेंट्स त्यांना मिळत राहतील तर जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या मुलींनी क्रिकेट खेळावं आणि क्रिकेटला ॲज अ करिअर म्हणून ते आता बघू शकतात, कारण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि रोहितदादा पवार यांच्या प्रयत्नातून मुलींसाठी खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि इन्व्हिटेशन तसेच डिस्ट्रिक्टच्या मॅचेसही खूप मिळत आहेत आता खेळायला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सर्व छोट्या छोट्या गावातून किंवा शहरातून येणाऱ्या ज्या मुली असतील त्यांनी ॲज अ क्रिकेटर म्हणून करिअर करायला काही हरकत नाही.
Thank you Anuja, congratulation.
Thank you, thank you, thank you.